नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज शिवजयंतीनिमित्त कुकडवाड येथे, कुकडवाड तालुका मान येथे भव्य दिव्य एक आदत एक बैल मैदान मित्रांनो संपन्न झालं आहे. आणि मित्रांनो, आजच्या मैदानात विठ्ठल नानांचा नाग्या आणि बदला दोन्हीसुद्धा नंदी गटपात झालेत. मित्रांनो, बदला गटपात झाला आहे गट क्रमांक अकरामध्ये. त्याच्यानंतर मित्रांनो नाग्याची गाडी लागली होती ती गट क्रमांक पंचवीसमध्ये. ड्रायव्हर स्वतः विठ्ठल नाना होते आणि चांगला असा खुला गटपास केला आहे. अ, नानाने नाग्यासुद्धा जबरदस्त पाळला आणि सोबतचा नंदीसुद्धा जबरदस्त पाळला आणि गाडी आता फायनलसाठी पात्र झाली आहे. गाडी नक्की सेमीला कोणत्या सेमीमध्ये लागेल बदलाची आणि नाग्याची सुद्धा ही व्हिडिओमार्फत नक्की सांगेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे पित्री लाईव्हवरती, तर अ, नक्की जाऊन बघा. बदलाचा गट क्रमांक आहे गट अ, गट क्रमांक अकरा, तर नाग्याचा गट क्रमांक आहे गट क्रमांक पंचवीस. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जबरदस्त असं स्पीड लागला आहे दोन्हीसुद्धा नंदींना. तर अ, आलेल्या सर्व नंदींचे खूप खूप अ, आलेल्या सर्व नंदींना खूप खूप शुभेच्छा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.